बघू शकता आपल्याला एवढे खेकडे आहेत, बघू शकता. हा बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी SOMANATH पसाले, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी इथं नदीला, आमच्या नदीला ट्रॅप लावलेले आहेत, 7 ट्रॅप लावलेले आहेत आणि एक ट्रॅप इथं आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर आपण एक ट्रॅप इथं मांडलेला आहे, इकडून पाणी येतं आणि असं इकडं जातं चानी करून. याच्यात आपण जे खाणं टाकलेले आहे त्याच्या वासाने इकडूनच्या साईडनी खेकडे येऊन याच्यात शिरतील. तर मी तुम्हाला आता काढून दाखवतो. हा मी काल लावलेला होता ट्रॅप. तर बघू शकता मित्रांनो किती खेकडे याच्यात आहेत. तर मित्रांनो याच्यात 5 ते 6 खेकडे असतील, मोठा मोठाले खेकडे आहेत. तर आपल्या चॅनलवरती असे नवनवीन व्हिडिओ येत असतील, ते तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा पुढचा व्हिडिओ कशावरती पाहिजे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या ट्रॅपमध्ये किती खेकडे शिरलेले आहेत. तर हे आहेत आपले ट्रॅप. तर मित्रांनो सुरुवात करूया ट्रॅप पासून. तर हिच्यामध्ये आहे फक्त एक, हिच्यामध्ये आहेत 2 आहेत आणि हिच्यामध्ये बारीक बारीक ट्रॅप आहेत खेकडे 3 आहेत आणि ह्या दोनामध्ये जास्त आहेत. तर मित्रांनो याच्यात असतील 5-6 असतील, पण ज्या मोठ्या मोठ्या आल्या आहेत. आणि हिच्यात सुद्धा आहेत 5 ते 6 असतील, जाम मोठाले आहेत हिच्यात. आणि हिच्यात एकच आहे, तो बघू शकता. तर मी आता ह्या पाण्यात सोडतो, जेवढे आपल्याला खेकडे भेटलेत तेवढे. तर तोपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला आता खेकडे सोडून दाखवतो. तर पहिला आपला आपण हा सोडू, दोन्ही सोडू. हा हे सकाळी सकाळी एकदम पॅक बसलेला असतात. ओ भाई, तीन, चार, पाच, सहा. ओ बाय, पळला पळला. रे, रे, रे. हे बघा, इतकं मोठ मोठाले खेकडे आपल्याला भेटलेत. पहिले आपण मोपून आहेत तर मग भाजतील. हे दोन, चार, सहा, आठ, आठ आहेत. 9, 10, 11, 12, 12. तर 12 खेकडे भेटलेत आपल्याला. ह्यो बघू शकता किती मोठा आहे. तर मित्रांनो, खेकडा पकडायला इकडूनच्या साईडनी पकडायचा. यो बघा. रे, कुठे जातोस? यो पण जाम मोठा आहे. तर मित्रांनो, एक खेकडा आहे. हा खेकडा पिल्ला देत नाही, तर हा मेल आणि फिमेल असतात खेकडे. बघू शकता, हे आपल्या दोनच काठवळ्यामधले खेकडे आहेत. अजून दुसऱ्या काठवळ्यातले पण सोडू. याच्यामध्ये एक आहे, तीन, तीन आहेत, सॉरी. तर 13, 14, 15 झाले. याच्यात दोन आहेत आणि याच्यात पण एक आहे. अरे, कुठे जातोस? कुठे जातोस? भाई साहब. बघू शकता, आपल्याला एवढे खेकडे भेटलेत. इकडे पण आहेत, बघू शकता. हा बघा, कितना मोठा. गपचूप रवा रे दडून. ओ रे रे रे, किती ताकद लावतो. मोटू और पतलू की जोडी. तर बघू शकता मित्रांनो, एवढे खेकडे आहेत. तर आता याची रेसिपी कशी बनवायची हे जर तुम्हाला बघायचं असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण का आपलं चॅनल एकदम नवीन आहे, 0 सबस्क्रायबर आणि 0. तर आपल्याला टोटल खेकडे भेटले 15 ते 16. बघू शकता, सगळे मोठालेच आहेत.
3 किलो, 3 ते 4 किलो असतील, म्हणजे 1200 ते 1300 रुपयाची. या आहे आपली नदी, बघू शकता, मध्य वैतरणा. हे नदीचं नाव आहे मध्य वैतरणा धरण. आणि इथं वरती आपला गाव आहे, 1 किलोमीटर वरती.